असं काय थोडी नाही की चिखलाला पळाल्यानंतर छकड्याला पळत नाही. आपण पाखऱ्याचं बघतायच, नांगराला झाल्यानंतर बैल बैल चालला तर त्याची छाती मोकळी राहते, बैलाचे पाय मोकळे राहतात, बैल व्यायामात राहतो. आणि ज्यावेळी अति पाऊस असतो त्यावेळी बैलाला माझ्या मी कायम ओव्याची धुरी नेऊन सकाळ संध्याकाळ बैल आला की आणि बैल निघाला की सकाळी ओव्याची धुरी देऊनच नेतो त्याला.
कोकणात पावसाला सुरुवात झाली आणि शेतकऱ्यांना वेध लागतात ते शेतीचे आणि त्यासोबतच त्यांचा आवडीचा खेळ सामूहिक लावणी आणि चिखल स्पर्धा याचं देखील त्यांना म्हणजे नाही का कधी सुरुवात होते इतकं त्यांना वेध लागलेले असतात. आणि आत्ता त्याची सुरुवात देखील झाली आहे. मैदानं देखील आता जाहीर झालेत आणि चिखल स्पर्धेच्या पूर्वीची तयारी देखील चालू झाली आहे. बैलांना शिकवणं, त्यांचं रिसेल करून घेणं हे सुरू झालं आहे. आणि त्यासाठी आत्ता आपण आलो आहे हुमणेंच्या इथे, त्यांचा चिखलात सुंदर बैल पळतात, त्यांची देखील काय तयारी चालली आपण पाहूया. आपल्यासोबत आहेत प्रवीण शेठ हुमणे, ज्यांचा चिखल स्पर्धेत pakhrya आणि सगळ्यांना कोकणवासियांना माहिती आहेच की पाखरेचं कसं आहे. तर यांच्या बैलांना कसं शिकवलं जातं, चिखल स्पर्धेसाठी तयार कसं केलं जातं. तर आताच सुरुवात झाली आहे कोकणात चिखल स्पर्धेला, आता होईल म्हणजे पाऊस सुरू आहे. तर नमस्कार प्रवीण शेठ, काय सांगाल, चिखल स्पर्धा आता सुरू होत आहेत आणि आता तुमची पण लगभग सुरू झालं असेल, कारण आता pakhrya आपल्याला परत दिसणार पळताना.
नमस्कार. हो हो.
आता काय सुरुवात कशी करणार? आता तो छकड्याला पळत होता, मग आता चिखल स्पर्धेला पळणार आहे, काय कशी सुरुवात करता तुम्ही त्याला शिकवायला किंवा काय सुरुवात झाली तुमची आता?
त्याला शिकवायला म्हणजे आता बघितलं तुम्ही, नांगराला धरायचा पहिला, सुरुवातीला पहिला एक 2 तास तरी धरायचा त्याला, जरा त्याचे पाय वगैरे मोकळे होतात, बैल साफ होतो चांगला. असा 2-2 दिवसांनी जरा एक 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 2-2 तास वाढवीत न्यायचा, मध्ये एक एक तास मग एक एक वेळ धरायचा, सकाळी 7 वाजेपासून 12 वाजेपर्यंत धरायचा आणि त्याचा बैल मोकळा होतो, मग त्याला समजतं फिरायचं. आणि बैल मोकळा आल्यानंतर शांत उभा राहायला लागला, व्यवस्थित चालायला लागला सरळ ठोक्यात, की मग त्याला झेंडे लावून शिक्षण द्यायचं, परत सुरू करायचं.
आता तुम्ही त्याच्याबरोबर आता आपला राया देखील आज झोपला आहे, तर तो नवीनच आहे, त्याला काय कसं त्याचं ट्रेनिंग कसं चालू आहे?
त्याला आत्ता आम्ही नांगराला एक तासभर धरला होता, अजून काय त्याला वरा वगैरे काय समजत नाही, कसं फिरायचं काय फिरायचं अजून त्याला ना, अजून 2-3 वेळा त्याला झोपावं लागेल चांगला.
हां,
आपल्याकडं बैल शिकवायचं म्हटलं तर pakhrya चांगला आहे, ठाम बैल आहे, शिस्तीचा, शिस्तीत चालतो, शिस्तीत जातो, त्याच्यामुळं तो लवकर शिकेल असं वाटतंय. पण अजून 1-2 दिवस तरी धरायला लागेल त्याला, जरा एक 12-1 वाजेपर्यंत धरल्याशिवाय त्याचं काय एवढं लगेच सांगता येत नाही. त्याच्यानंतर तो एकदा ठोक्यात चालायला लागला की मग त्याला चिखलाचं सेट ट्रेनिंग द्यायचं.
नवीन बैल शिकवताना काय काळजी घ्यायला पाहिजे? आता तुम्ही
काळजी म्हणजे बैल दररोज जो आपण बैल झुपणार आहोत तो बैल शहाणा पाहिजे, तो बैल चांगला पाहिजे. शक्यतो बैल तो बडा असला तर एक नंबर काम असतं, लवकर शिकतो बैल.
शहाणा पाहिजे आणि शिकवणारे चांगले पाहिजे की बैल शिस्तीत चालला पाहिजे. तो नीट वरा टाकणे, त्याला वरा टाकून वऱ्यावरच त्याला फिरवणे, तो बैल पटकन ट्रेन होतो. तुम्ही कसंही नांगर धरा, कसंही ओबडधोबड फिरवाल आणि तर तसा तो नाही बैल लागत. त्याला नीट वऱ्यावर फिरवल्यानंतर त्याला वळायचं कुठं आहे ते समजल्यानंतर बैल लवकर तयार होतो.
तर pakhrya देखील छकड्याला पळायचा, पहिल्यांदा तुमच्याकडे आला तर त्याला कसं तयार केलं तुम्ही? कारण तो पहिल्यांदाच चिखल स्पर्धेला पळाला होता कोकणात, कारण त्याला कधी चिखल स्पर्धा बघितली नव्हती. त्याला कसं तयार केला होता तुम्ही?
पाखऱ्याला पण आम्ही असाच तयार केला होता. आमच्याकडे त्यावेळी चंदर होता मोठा. आम्ही दिवस दिवसभर बैल नांगराला धरायचो त्याला, कारण चंदर पण मस्ती करायचा, pakhrya पण असायचा. तेव्हा मग दिवस दिवसभर मस्ती त्यांची लय रग होती, त्यांना लय चालायची बैल. मग त्याला आम्ही सकाळ संध्याकाळ दोन टाईम धरायचो. रामू असायचा आमच्याबरोबर. ते आम्ही दोन टाईम धरून धरून तो पाखऱ्याला शिस्तीला लावलेला. आणि मग एका पायऱ्यात खेळल्यानंतर आम्हाला बैल लागला चिखलाला तो. पण आम्ही त्याच्या आधी त्याला झेंडे लावून नुसता असाच रशी दोन पुढे एक मागे रशी फिरवून फिरवून झेंड्याच्या वाटला फिरवून रोज सकाळ संध्याकाळ पोरांना घेऊन आम्ही झेंड्याच्या वाटला फिरवायचो. मग तो आतून झेंड्यालाच लागला, तो लागला तो आतून लागला, मग शिस्तीचा लागला.
आता राया देखील चिखलाला पळताना दिसणार काय? कारण तो कधी पळाला नाही काय सध्या.
हो, प्रयत्न चालू आहेत आमचे शिकवायचं त्याला, बघूया किती साथ देतो.
हां.
पण आम्हाला अंदाज आहे की तो लागेल, बऱ्यापैकी तरी लागेल. आज त्याला आपण पहिल्यांदा झोपला होता, अजून एक दोन वेळा झोपल्यानंतर त्याचा अंदाज येईल बरोबर.
मग तो छकड्याला पुढच्या वर्षी पळणार की नाही?
हो, छकड्याला पळणार.
आणि काय
असं काय थोडी नाही की चिखलाला पळाल्यानंतर छकड्याला पळत नाही. आपण पाखऱ्याचं बघतायत, आज पाखऱ्यानं ह्या वर्षी त्यानं 3 का 4 वेळा काहीतरी गट पास केला होता. त्याच्यामुळे का तोही आमच्याकडे 2-3 वर्षात चिखलाला पळतोय, पण तिकडं पण तेवढाच पळतोय. की असं नाही की चिखलाला पळाला म्हणजे तिकडं कमी येतो, असा हा समज चुकीचा आहे. दोन्ही क्षेत्रात बैल चालतो, कारण हे लावणी क्षेत्र वेगळं पडतं आणि छकडा सगळं वेगळं पडतं. छकड्याला झुकल्यानंतर बैल लगेच समजून जातो की आपल्याला काय करायचं, आणि नांगराला चिखलात उतरल्यानंतर बैल समजतो की बैलाला माणसाएवढी अक्कल आहे, फक्त बोलता येत नाही एवढंच. चिखलात उतरल्यानंतर तो चिखलाचं काम व्यवस्थित करतो बैल. तर हा चुकीचा समज आहे तुमचा लोकांचा की चिखलात चुकला की छकड्याला लागत नाही. चंदर मायडा होता, आम्ही बंदीच्या काळात चंदर घेतला होता, पण बंदी उठली 2022 पासून चंदरनी या 1-2 वर्षी चंदर भरपूर नंबर केले. चंदरनी प्रत्येक अड्ड्यात नंबर होता चंदर. तो सुद्धा आम्ही बंदीच्या काळात त्याला भरपूर चिखलाचे मैदान खेळलो, त्याच्यावरती नंबर केला, पण तो काय छकड्याला कमी आला नाही. हा माझ्याकडे असा अनुभव आहे की चिखलात पळाला तरी पण बैल छकड्याला पळतोच. उदाहरण म्हणजे चंदर आहे आमचं.
आता आपल्याकडे छकड्याची स्पर्धा बंद आहे पावसाळ्यामुळं, मग आता ते त्याला व्यायाम वगैरे तुम्ही कसं करणार त्यांचं?
त्यांना व्यायाम म्हणजे एकच, नांगराला धरणे.
नांगराला धरल्यानंतर बैल चालला तर त्याची छाती मोकळी राहते, बैलाचे पाय मोकळे राहतात, बैल व्यायामात राहतो. त्याच्यामुळं बैल एक तर त्यानं पळवावा तरी छकड्याला किंवा नुसता बांधून उपयोगाचं नाही. त्याला तुम्ही चिखल नांगरणी स्पर्धेत ठेवला तर बैलाचं छाती पण चालू राहते, बैल रनिंगमध्ये राहतो. बैल 19 सेकंद, 20 सेकंद, 25 सेकंद पळू दे, पण तो बैल पळत राहतो. हे महत्त्वाचं आहे, हे केलं पाहिजे लोकांनी. पण आम्ही काय करतो, नाही माझा बैल छकड्याचा आहे, मी चिखलात उतरणार नाही, तो बैल बांधून तो स्टॉप होतो. आपण पावसाळी काय छकड्यात झोपू पण शकत नाही, एवढा पाऊस असतो आपल्याकडे. ते नाही केलं पाहिजे, ते बैल चिखलात पळवलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे.
चिखल स्पर्धेत असताना बैलांना आहार काय द्यायला पाहिजे, विशेष करून काय काळजी घ्यायला पाहिजे त्यांना, तुम्ही कसं काळजी घेता काय?
मी काळजी पाखऱ्याची अशी घेतो की पाऊस भरपूर असेल तर त्या बैलाला मी मैदानात नेण्यापूर्वी त्याला
आता pakhrya तुम्ही चिखल स्पर्धेला पळवता किंवा सगळे त्याचा आहार काय असतो, आहारात काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा त्याला खाणं चिखल स्पर्धेपर्यंत तुम्ही काय करता विशेष करून?
मी त्याला आपल्या इथं शेंगदाणा पेंड असते आणि उडीद डाळ असते आणि गव्हाचा भरडा असतो, आणि त्याला मी आठवड्यातून एकदा 2 लिटर तेल, तिलाचं तेल भेटलं तर नंतर शेंगदाणा तेल पाजतोच पाजतो. बैल जरा गरम राहतो. आणि ज्यावेळी अति पाऊस असतो त्यावेळी बैलाला माझ्या मी कायम ओव्याची धुरी नेऊन सकाळ संध्याकाळ बैल आला की आणि बैल निघाला की सकाळी ओव्याची धुरी देऊनच नेतो त्याला.
आणि ओला चारा वगैरे काय कसं?
ओला चारा मी त्याला जोपर्यंत मैदान चालत तोपर्यंत ओला चारा घालत नाही त्याला, कारण बैल गरम राहायला पाहिजे. ओला चाऱ्याने काय होतं, बैल थंड होतो. पाऊसभर दिवस असतो, दिवसभर बैल पावसात असतो, त्याच्यामुळे तो बैल मग हलायला सुरुवात होते. त्याच्यामुळे त्याला पोटात पेंडाच असतो गरमच. जास्त पाऊस असेल त्यावेळी तिळाचं तेल पाजणे.
म्हणजे ओला गवत तुम्ही घालतच नाही त्याला सध्या?
नाही नाही, ओला गवत घालत नाही अजिबात. मी कायम त्याला सुकी वैरणच, जोपर्यंत तो पळतोय तोपर्यंत सुकी वैरण.
आता पहिलं मैदान,
पहिल्या मैदान लांजाला लागलंय, बघूया काय होते कसं काय.
तयारी सुरू झाली.
हो, तयारी आजपासून सुरू केली.